नंतरही नंदुरबार जिल्ह्यातील धडगाव तालुक्यातील केलापाणी या दुर्गम भागातील ग्रामस्थांना अजूनही पाणी नाही, वीज नाही, शाळा नाही, रस्ता नाही, दवाखाना नाही, अशा ज्या प्राथमिक मूलभूत सुविधा आहे त्यापासून हे नागरिक अजूनही वंचित आहेत. ही एक गंभीर व लाजिरवाणी बाब आहे.
आज आम्ही धडगाव तालुक्यातील तोरणमाळ जवळील केलापाणी या गावकऱ्यांच्या ज्या मूलभूत समस्या आहे त्या समस्यांवर आज आम्ही बिरसा फायटर्स, राष्ट्रीय आदिवासी एकता परिषद आणि विविध सामाजिक संघटनेच्या माध्यमातून माननीय जिल्हा अधिकारी मॅडम यांना निवेदन देण्यात आलेले आहे. त्यानंतर मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद नंदुरबार यांना देखील आज आम्ही निवेदन दिलेलं आहे. दुःख आणि शोकांतिका या गोष्टीची आहे की या देशाच्या 77 वर्षात देखील आज आमच्या बांधवांच्या गावाकडे जायला रस्ता नाही, वीज नाही, पाणी नाही, शाळा नाही, दवाखाने नाही. तर परिस्थिती अशी आहे की या जिल्ह्यामध्ये सर्वचे सर्व आमदार खासदार हे आदिवासी निवडून येतात. जवळजवळ 90% जिल्हा परिषद सदस्य या जिल्ह्यामध्ये निवडून येतात. जिल्हा परिषदेचा अध्यक्ष हा आदिवासी असतो. या जिल्ह्याचे खासदार आमदार आदिवासी आहेत. 80% सरपंच आदिवासी आहेत. तरी या जिल्ह्यामधील गावकऱ्यांच्या मूलभूत समस्यांचे समाधान झालं नसेल तर आम्हाला असं वाटतंय की म्हणूनच त्या 16 ऑगस्ट 1947ला अण्णाभाऊ साठे यांनी सांगितलं होतं की ये आजादी झूठी है, देश की जनता भूखी है. निश्चितच या 77 वर्षात देखील ही अवस्था या आमच्या आदिवासी बहुल जिल्ह्याची, या आमच्या समाजाची झालेली आहे. तर मित्रांनो, आम्ही आमदार खासदार जिल्हा परिषद सदस्य का निवडून देतो? त्या सामाजिक नालायकांना विचारा की तुम्हाला आम्ही इथे निवडून का पाठवतोय? कारण आमच्या समस्या शासन प्रशासनवर मांडल्या जात नसेल, सोडवल्या जात नसेल तर तुम्हाला आम्ही का निवडून देतो? यासाठी निवडून देतो की तिथे जाऊन तुम्ही निदान बोलत नसेल बोंबा तरी मारा, बरं का, कुत्रा तरी गल्लीमध्ये भुकतो पण इथे काही बोलताना आम्हाला दिसत नाही. असं आम्हाला या 77 वर्षामध्ये हे चित्र दिसत आहेत. आज सिव्हिल सर्जन ज्या डॉक्टर वर्षा लाडे आहेत त्याने एवढा कहर माजवला त्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये. आम्हाला वाटलं होतं की हॉस्पिटल आलं आमच्या जिल्ह्याला, मेडिकल कॉलेज आलं आहे, आमच्या समाजाच्या या जिल्ह्याच्या रुग्णाची सेवा केली जाईल, परंतु एकदम पैसे देवाणघेवाणीचे व्यवहार चालते. याचा अर्थ असा नाही की फक्त वर्षा लाडे भ्रष्ट नाही आहे, या जिल्ह्यातील शासन प्रशासन मधले असले अधिकारी अत्यंत भ्रष्ट आहेत, म्हणून या गावाच्या समस्या निर्माण झालेल्या आहेत. म्हणून या जिल्ह्याच्या आमदार, खासदार, आजी माजी यांना माझं इथून सांगणं आहे, आव्हान आहे, जर तुमच्याकडनं कामं होत नसेल तर सामूहिक तुम्ही राजीनामा देऊन टाका. आमच्यासारखे सामाजिक कार्यकर्ते आम्ही चालवू शकतो, असं आम्हाला या माध्यमातून त्यांना माझे सांगणं आहे. म्हणून या गावाच्या, या जिल्ह्याच्या ज्या समस्या निर्माण झाल्या आहे त्याला आजी माजी खासदार, आमदार आणि या जिल्ह्याचे शासन प्रशासन जबाबदार आहेत, असा आमचा डायरेक्ट आरोप आहे. धन्यवाद. जय बिरसा.
जय संविधान.
जय.